चांगला मांडवावरचा दोडका खायला चांगला मांडवावरचा दोडका आणि पहिल्या वारीत आलेला हा ऋषी बुवा बोडका आहे ना. बुवा तुमच्या पोरांनी टोपी पाडल्यानी दुसऱ्या वारीत गराटे बुवाची यांना भीती केवढी बघा. हा मला माहितीच नाही, लोकांनी येऊन सांगितलं नाही बुवा हा की बुवा टोपी घातली नाही, दुसऱ्या वारीत बिचारा धुवून आला आहे ना. याला बोलतात गराटे बुवा. बुवा असा अशी दहशत लोकांच्या मनात राहिली पाहिजे. आणि काय म्हणाल मनोज दादा कुठे आहे? मनोज दादाच्या टेरेसवर पेरलंय तुम्ही गहू आहे ना. आणि तुझ्या चांगल्या बोले बुवा, तुला पहिल्या वारी सुपला शॉट दिला ना तू बुवा त्या योग्यतेचा आहे नाहीस, पण बुवानी स्तवनाला माझ्या वटिका यमन यमक बुवा आहे ना. बघा बुवांचा बुवानी माझ्या स्तवनाची कटिंग दिली. काय म्हणतात बुवा? राहील मजला सदैव जाण, तुम्हीच माझा प्राण हो, माय बापा रसिक राजा, कलाकाराचा तुम्ही हो मान हो. बुवा बुवा तुझी यमन तुझी वटिका खै जाते ती बघ. हा आणि आणि बुवांना बुवांना गण दिलेला तर बुवा काय म्हणतात दादा इकडे हो जरा, रुपये दादा कुठं आहे? अरे स्वतःच्या घरात बाप एवढा तुझा मोठा आहे, है ना, बाप तुझा एवढा मोठा आहे आणि दुसऱ्याची म्हणजे लांबोरी बुवा तुरेवाले बरोबर, त्यांनी गण गायला नाही है ना. गण माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, कोसो मैल दूर चालुनी, दगड धोंडे काट्यातुनी, त्या वाटेने माझ्या वडिला आणील तुला अनवाणी. लांबोरी बुवांचा सुंदर गण आहे, पण यांचे बुवा सचिन कदम आहे ना, गुरु मानतात त्यांनी. त्यांनी परवा मुंबईच्या बारीमध्ये गण गायला होता. हतबल मी झालो श्री गणा, आता सरा तूच माझा, त्या शेताच्या बांधावरून हा विनवी तुला बळीराजा. बुवा एवढा स्वतःच्या बापाचा आहे तर लांबोरी बुवा हे म्हणाले, लांबोरी बुवा ते म्हणाले, एवढा एवढा कशा त्यांचा तुम्ही धसका घेतलेला बुवा. म्हणून जो बळीराजा तुमच्या बुवानी जो गायलेला आहे बघा काय म्हणतोय गणपती बाप्पा त्या शेतकरी बळीराजाला म्हणतोय, पाठी उभा खंबीर मी हतबल कशा पायी होतो. कारण तो विघ्नहर्ता गणराया त्या बळीराजाच्या जो जगाचा पोशिंदा आहे त्याच्या मागं उभा आहे आणि तो गणराया त्याला काय म्हणतोय, पाठी उभा खंबीर मी हतबल कशा पायी होतो. संकट आली जरी आसरा तुझा तुझ होतो. अरे पोशिंदा तू साऱ्या जगाचा, पोशिंदा तू साऱ्या जगाचा, मीच तुला भेटायला येतो. गणपती बाप्पा काय म्हणतोय, ही बुवा कटिंग झाली आणि तुमचे गुरु एवढे मोठे आहेत त्यांना मिरवा, हे बुवा ते बुवा, बुवा इथं गरज नाही. म्हणून या ठिकाणी बुवा बुवा म्हणाले की म्हणतात थोडा गवळणीत खालीवर झाला बुवा, थोडं नाही थोडं नाही लई झालं बुवा. आणि आदिमायेशी बाजू म्हणतात कशी मारायची, हा ते आमच्या घराण्यातल्या शाहिरांकडनं शिकायचं बुवा. एकदा एकदा पोरा फिरव आणि बुवाला दाखवतो काय बारी असते ती.
बघा बुवाना पहिला सुपला शॉट बघा. अ, पडले दाट धुके त्यात घेती मुके, लाजया पोरीन सांगा सोडली कशी, लग्नाच्या आधी जन्माला घातलाय बघा हा ऋषी. वा, इसको बोलते हैं लेखणी. नाही तर बुवा काय म्हणतात, आदिमायेची बाजू म्हणतात. आमच्या घराण्यातल्या शाहिराशिवाय कोण मोठी करू शकत नाही. आणि विषय कुठचा मला सांगितला नाही, भीम आणि जरासंध, बरोबर आहे ना? भीम आणि जरासंध हे दोघ जण पुरुष आहेत. बुवा तुझी बाई कुठं आहे, आहे की नाही? तू बाईची बाजू, बाईनं पुरुषावर कशी मात केली हा बुवा शक्तितुरा आहे. आदिमाया पार्वती आणि भगवान शिवशंकर यांचा जो सारीपाटाचा खेळ झाला, यांच्या जे संभाषण झालं, या नवरा बायकोचे भांडण झालं, तो शक्तितुरा आहे. बाईना विषय बनायचा आहे की मी श्रेष्ठ आहे, हा म्हणतो तुझा भीम श्रेष्ठ आहे आणि जरासंध श्रेष्ठ आहे, त्यांनी युद्ध केलं नाही, अरे ते माझा पुरुष आहे, आहे ना, माझे पुरुष आहेत तर कसा मोठा आहे तर मी मांडण्याचा प्रयत्न करीन. बुवा बघा जरा एक स्केल वरती घ्या. पडले दाट धुके त्यात घेती मुके, लाज या पोरीन सांगा सोडली कशी, लग्नाच्या आधी जन्माला घातलाय बघा हा ऋषी. बुवा तुम्हाला बोलत नाही आहे ना, लग्नाच्या आधी जन्माला घातलाय बघा हा ऋषी. पडले दाट धुके त्यात घेती मुके, पडले दाट धुके त्यात घेती मुके, लाजया पोरीन सांगा सोडली कशी, लग्नाच्या आधी जन्माला घातलाय बघा हा ऋषी, लग्नाच्या आधी जन्माला घातलाय. सत्यवतीची कथा सांगतो आज या सभारंगाला, परिसर संगे घालवी गंगा लाज न वाटे मनाला. ओ ऋषी बुवा, खंत वाटते खरी या ऋषीच्या उरी, खंत वाटते खरी या ऋषीच्या उरी, जन्मदात्या आईन मला पाडलं फशी, जन्मदात्या आईन मला पाडलं फशी, लग्नाच्या आधी जन्माला घातलाय बघा हा ऋषी, लग्नाच्या आधी जन्माला घातलाय बघा हा ऋषी. आणि आणि बुवानी बुवानी गवळणीची कटिंग दिली आहे ना. हॅलो, बुवानी बुवानी गवळणीची कटिंग दिली आणि बुवा म्हणतात कुव्याच्या बारीत बुवांना उत्तर दिलेलं प्रश्नाचं आहे ना, मी ग्रंथ घेऊन आलेलो. बुवा सहा शास्त्र अठरा पुराणं जी काय आहेत आहे ना, सगळ्यांकडे आहेत. तुम्ही कुठचा पण ग्रंथ घेऊन येशील, हा तुम्ही कुठचा पण ग्रंथ घेऊन येशील बुवा, तुम्हाला खरं सांगतो तर तुम्हाला अजून पण वाटत असेल तुमचं उत्तर बरोबर आहे, आहे ना. मनोज दादा होऊन जाऊ दे, लावा हरजीत बघू. तुमचं जर उत्तर बरोबर आहे बुवा, तुमचा ग्रंथ जर बरोबर आहे लावा हरजीत. जर उत्तर बरोबर नसेल तर आजच्या बारीचा विडा इथं बुवा ठेवून जायला लागेल. हा सुशांत गराटे आहे बुवा, एक रुपया नको मला. जर तुमचं उत्तर बरोबर असेल माझ्या बारीचा विडा घेऊन जावा, आणि जर चुकीचं असेल तर तुमचा विडा ठेवून जावा. बघूया तुमच्या बुवाच्यात किती दम आहे, बुवाच्यात किती दम आहे बघूया. म्हणून बुवा काय म्हणतात की माझी लेखणी अशी आहे, हा त्या लेखणीच्या धारण म्हणतात तुमची कलगी तुटल. बुवा युट्यूबला बारी बघा, हा रुपये दादा उद्या पडणार ना, हा युट्यूबला जाऊन बारी बघा, म्हणतात तुमची कलगी तुटल. कलगी म्हणजे कोण? माझा तुरा आहे बुवा. हा कलगी तुटली तर तुटू दे, माझ्या औषधाचं काय जात आहे. हा म्हणून बुवानी बुवानी विषय घ्यायला, केळेवाली मी सांगा तुम्हाला सोबल काय, दिसायला हाय दिसायला बारका हाय मी फार, झटक्यात करीन तुला रगार, जरी असलो मी लहान तरी गड्या मारीन तुझी काय. बुवा बुवा तुम्हाला सांगतो, तुम्ही आधी माझ्या आहे, तुम्ही माझी काय मारणार? बघू तुमची तलवार. अरे प्रधानजी, तुझ्या अंगात सामर्थ्य असेल तर भिडाऊ समशेरीला समशेर. आता आता मगाशी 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 आमचं चालके दादा आलं आणि म्हणाले बुवा बुवा ऋषीला सांगून दमलो आहे ना, ऋषीला सांगून दमलो तरी तर ऐकत नाही. बोललो असतो बुवा, माझी एक गवळण होती रुपये दादा, खाली गलीत दांडू खेळ जोडीन मांडू, बया घाबरली उठल्यावर, हिला सोसेना दांडूचा जोर दणका बसलाय ताटावर आहे ना बुवा. हे शब्दांचे खेळ ह्या सुशांत गराटेला शिकवायचे नाही, कारण तुझी आतली चड्डी पण चड्डी पण चांगली नसेल एवढी तुझी बेकार अवस्था आहे. ती बुवा चांगली घालायला शिक आणि नंतर बाऱ्या करायला ये. म्हणून एक चांगला विषय बुवानी बुवानी आमचे जनार्दन दादांवरती गाणं गायलेलं आहे ना. बघा बुवानी गवळणीची माझ्या कटिंग दिली आहे ना. रुपेश दादा यांच्या गुरूंना जाऊन सांगा हा चेला काय कामाचा नाही ना, कारण रुपेश दादांचे आणि बुवांचे चांगले संबंध आहेत. म्हणून बुवा शक्तितुरा म्हणजे काय, तुम्ही पुरुषाला बोललं पाहिजे, मी बाईला बोललं पाहिजे आहे ना. म्हणून मी राधा हाय अनयाची, नको येऊ माझ्या जवळी. बुवा काय म्हणतात, नको येऊ माझ्या जवळी, नाव सांगेन मी तुझ्या ग आई जवली. हा बुवा म्हणतात नाव सांगेन तुझ्या आई जवली. अरे बुवा तू येडायस, येड्याचा कांदा आहेस आहे ना. आता ती आई जवली काय आणि हा बायको जेवली काय, आई जेवली काय, कोण पण जेवू दे, ही तुझी बाईच आहे. हा मला काय फरक पडत नाही. सुरी कलिंगडावर पडली किंवा कलिंगड सुरीवर पडलं, कापणार कोण? हा सुरी कलिंगडाचाच कार्यक्रम होणार बुवा, त्याच्यामुळे मला काय फरक पडत नाही. एक जनार्दन दादांवरती गाणं घेतो. मुक्ता आनंद शेळके यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. जा जगाला संग जा बापू माझा भीमराव रामजी आंबे.
आहे गावात मोठ नाव, हे प्रेमळ मनाचे भाव, समाज कल्याणाचा हा घेतलाय ठाव, असा निर्मळ मनाचा दिलदार माणूस जनार्दन जाधव है ना. असा निर्मळ मनाचा प्रेमळ माणूस जनार्दन जाधव, असा निर्मळ मनाचा प्रेमळ माणूस जनार्दन जाधव. आणि आणि बुवा काय म्हणतात, बुवा बुवा काय म्हणतात की म्हणतात पहिल्या बारीत म्हणाल की झोंबी आहे, झोंबी आहे, आहे ना, झोंबी आहे म्हणतात. आणि दुसऱ्या बारीत येऊन म्हणतात हा काय मैदानी खेळ नाही, ही विचारांची ठेव आहे तेव आहे. बुवा बुवा काय बोलायचं ना, चांगलं सुशिक्षित शिकलेलं बरोबर आहे ना, काय बोलायचं ते एकदा ठरवा, कारण मला काय फरक पडत नाही हो, मला काय फरक पडत नाही, कारण मला कोणी येऊ दे समोर, तुमचे गुरुवर्य संदीप बुवा येऊ दे, तुमचे गुरुवर्य सचिन बुवा येऊ दे, हा त्यांना जाऊन विचारा माझं नाव, मला काय फरक पडत नाही बुवा. म्हणून आज बुवांचं गाव खेड, बुवांना लावतो वेड. बुवा रिक्षा न बसली टॅक्सी न बसली, शिरा वेगळं करून धड, आज जिंकून जाईन तुझा गड. कारण बुवा बुवाचा खेड आणि दापोली काही लांब नाही आहे ना, बुवाचा गड आहे. शिरा वेगळं करून धड, आज जिंकून जाईन तुझा गड, या उदय भानास पांड्या मड, ऋषी बुवावर एक एक चढ. शास्त्र सोडून सुशांत गराटे बुवा कधी घात नाहीत. ऋषी बुवा काय म्हणतोय, जेव्हा एकदा पोरं फिरव.
बघा बुवा, विषय काय की जेव्हा कोंढाणा किल्ला जिंकायला तानाजी मालुसरे गेले आणि उदयभान जेव्हा म्हणतो कोण शिवाजी आहे ना, तेव्हा तानाजी मालुसरे तो कोंढाणा किल्ला सर करायला जातात आणि त्या किल्ल्याच्या कडे कपाऱ्या बघून अरे आता ह्याच्यावर चढणार कसं आहे ना, या किल्ल्यावर चढणार कसं, तेव्हा यशवंती नावाची घोरपड माहिती आहे ना सगळ्यांना. म्हणून आता एक नोट वरती करे, शिरा वेगळं करून धड आज जिंकून जाईन तुझा गड. तानाजी मालुसरे काय म्हणताय त्या उदय भानाला, शिरा वेगळं करून धड आज जिंकून जाईन तुझा गड. त्या उदय भानास पांड्या मड, त्या कोंढाणा किल्ल्यावर माझा मावळा एक एक चढ. ऋषीबुवा तुमच्यावर चढ नाही, तुमच्यावर एक जरी चढला असता तरी तुम्ही चार दिवस उठायचे नाही है ना. म्हणून त्या उदय भानास पांड्या मर ऋषी बुवावर एक एक चढ, उदय भानास पांड्या मड त्या ऋषी बुवावर एक एक चढ. आणि या ठिकाणी बघा पारितोषिक नाव काय जरा एकदा येऊन सांगायचंय नाव. बुवानी बुवानी अगदी म्हणजे काय विषय दिले त्याला काय तथ्य नाही, पण बुवा अजून एक तुम्हाला चांगला विषय देतो बघा, तुमच्या तुमच्या खालनं वरनं मिरच्या झोमतील असा विषय देतो. सुज्ञानाचा निर्मळ झरा. संतोष रामचंद्र शेडगे माऊलींच्या माध्यमातून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. भीमासारखा माणूस खरा, सांगा जन्मा येईल का? हो हो गडी काय करता? हा हो काय करता? सुज्ञानाचा निर्मळ झरा. बुवा, ही सरस्वती माझ्या वडिलांच्या कृपेनं, कारण काय माझे वडील गायक होते आहे ना, लोकशाहीर दत्ताजी गराटे सगळ्यांना माहिती आहे अख्ख्या शक्तितुऱ्याला, आणि त्यांचा वारसा मी चालवतोय. आता एक गोष्ट बोललो तर बुवा बुवांना राग येईल की बुवाचा पोरगा बुवा झाला, बरोबर आहे ना? बुवाचा पोरगा बुवा झाला, डॉक्टरचा डॉक्टर होतो, वकिलाचा वकील होतो. हा, ह्यांचा गुरु कोण? ह्यांचा गुरु कोण? दुसरंच कोणतरी. हे बियाणं आहे कुठचं? हे गणपती झाल्या झाल्या लगेच पिकणारा हलवा बियाणं आहे ना बुवा. बाई पाहून फुलला येडा, पायवर करून झालाय खडा, अरे हा खवळून उठलाय पो, याच्या अंगात आलाय जोर, याच्या अंगात आलाय जोर, कदमांचा ऋषी हा चमडी चोर. काय बुवा? कदमांचा ऋषी हा चमडी चोर. बुवा गांजीर बसलाय तोपर्यंत चांगलं आहे ना, उठलं की बुवा सोडणार नाही. आणि तरी रात्रीची वारी असते ना आणि लोक असतात ना, तर तुम्हाला नाही नागड्या करून सोडलं असताना माझं नाव नाही बुवा. बाई पाहून फुलला येडा, पायवर करून झालाय खडा, हा खवळून उठलाय पोर, याच्या अंगात आलाय जोर, याच्या अंगात आलाय जोर, मेला ऋषी हा चमडी चोर, याच्या अंगात आलाय जोर, मेला ऋषी हा चमडी चोर. आकाशातून मेनका नावाची अप्सरा खाली आली, वाऱ्याच्या या झुळकेने तिची वस्त्र बाजूला झाली, पाहून याची हरली मती, कन्या जन्मला नरकातली, पाहून याची हरली मती, कन्या जन्मला नरकातली, असा आहे आरामखोर, असा आहे आरामखोर, याच्या अंगात आलाय जोर, मेला ऋषी हा चमडी चोर, याच्या अंगात आलाय जोर, मेला ऋषी हा चमडी चोर.
आणि आणि बुवा म्हणतात काय, दापोलीतल्या पोरी त्यांना आवडत नाही हा रेडा, असा रेडा आवडणार नाही. बुवा आता लग्न होऊन पाच वर्ष झाली आणि माझी बायको येऊन बघा, खरंच मला काय फरक पडत नाही, पण तुमची एवढी इज्जत काढली आहे ना, आहे ना, तुम्हाला दापोलीत काय खेड्यात पण कोण पोरगी द्यायचं आहे, म्हणून खाली सेवा विघ्नहर्त्याच्या चरणी अर्पण करतो. आणि काही जर चुकून बोललो असेल हा तर तुमचा पोरगा म्हणून सांभाळून घ्या. आणि माझ्या वडिलांनी जी शक्तितुऱ्यात अजरामर अशी गणरायाची आरती केली, बुवा ऋषी बुवा तुम्हाला मानाचा सन्मानाचा पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुद्रा बुवा आरतीला या. आणि आणि चांगल्या बोले कुहू बुवा एक लाख एक लाख व्ह्यूज गेल्या माझ्या युट्यूब इन्स्टा I ला, आज जाऊन बघा, पावसाच्या आधी केलं होतं चांगल्या बोले, आता नाही बुवा. आणि ही माझी आरती युट्यूबला सगळ्यांनी बघा, जवळजवळ परवाच दोनशे के पूर्ण झाल्या आणि सगळ्या आपल्यांचं.